तर शुभ सकाळ आणि आज आहे फ्रेंडशिप डे. तर फ्रेंडशिप डेच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या अशा शुभेच्छा. आणि माझा चाललाय आता स्वयंपाक, तर दाखवते म्हणजे स्वयंपाकाची चालली आहे तयारी. तर इथं कुकर लावलाय भात आणि इथं मेथीची भाजी निवडली आणि चपात्यासाठी कणिक मळून ठेवली. आणि आज रविवार असल्यामुळं थोडंसं निवांत स्वयंपाक चालू आहे, का तर आज आहे सुट्टी, रविवार आहे, त्यामुळे काही डब्याचं वगैरे प्रश्न नाही आहे. आणि अनु पण आवड आवडते आहे ना. आणि आज बेडशीट कव्हर वगैरे धुवून टाकलंय मी, आज रविवार आहे म्हटलं, त्यामुळे स्वयंपाक लेट हो झाला तरी पण चालते म्हणून ही जादा कामं काढलेत आज. आणि अनुच इथं चाललंय बघा कसं खेळायचं. अनु पण लवकर आवरली आहे खरं आंघोळ, हे सुट्टी आहे तरी पण आहे ना. तर तिला आता शाळेला जायला लागले त्यामुळे सवय लागायला लागली आहे लवकर उठायची, आंघोळ वगैरे करायची. अनु लागली जेवायला आहे ना. चपाती झाली गरम गरम, मेथीची भाजी झाली ती. म्हणलं आता अनुला आधी वाढूया. मांडी घाल बाळा. फुलाची पानं आणि निशिगंधाचं फूल असं घातले मी महादेवाच्या पिंडीला.
हा.
आज लागले मी आता गहू निवडायला. गहू निवडून मला दळायचे, तर गिरणी टाकले गहू दळण्यासाठी.
त्यांना गहू टाकलेत गिरणीत आणि हे दळून झाले की मग नंतर आई निवडलेले देते, मग ते टाकायचे. आणि इथं अनु पण आले आहे का नाही अनु? अनुला असं इथे येऊन उभा राहते गिरणीत, गहू हे दळायला टाकलं का काय, आहे का नाही? चला बाहेर.
तर आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मोठा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला भेट द्या.